फक्त आठ दिवसाच्या नवजात मुलीने आपल्या पित्याला दिला अंतिम निरोप. साताऱ्यातील जवान प्रमोद जाधव यांच्या धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या प्रसंगानं संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या डोळ्यात पाणी आणलं. प्रमोद जाधव हे त्यांची पत्नी प्रसूती होणार होती म्हणून आठ दिवसाच्या सुट्टीवर आले होते. इकडे त्यांची पत्नी हॉस्पिटलमध्ये नवजात बालकाला जन्म देत होती, तर तिकडे जवान प्रमोद जाधव यांच्यासोबत एक धक्कादायक प्रसंगात त्यांचं जीवन संपणार होतं. संपूर्ण महाराष्ट्र रडत होता जेव्हा शहीद जवान प्रमोद जाधव यांचा अंत्यविधी करत असताना त्यांची अवघ्या आठ दिवसाची चिमुकली त्यांच्या शेजारी ठेवली होती आणि त्यांची पत्नी प्रसूतीगृहातून थेट त्यांच्या शवाजवळ स्ट्रेचरवर नेण्यात आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात रडू आणणारा हा प्रसंग साताऱ्यातील परळी खोळ्यात घडलाय. एक असा प्रसंग जिथे एक जवान सुट्टी घेऊन आला होता, त्याच्या पत्नीची प्रसूती झाली, त्याला एक चिमुकली मुलगी झाली होती, ती आठ दिवसाचीच झाली, पण तेवढ्यात काळाने घाला घातला. अखेर शासकीय इतमामात या जवानाचे अंत्यसंस्कार होत असताना आपल्या वडिलांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी ती आठ दिवसाची चिमुकली तिथे आली आणि आईला तर थेट प्रसूतीगृहातूनच स्ट्रेचरवर टाकून अंत्यविधीसाठी आणलं होतं. सुरुवातीला वाटलं होतं की ही घटना एक साधा रस्ते अपघात आहे, पण अखेर या प्रकरणाचं सत्य वेगळंच निघालं. मग या जवानाला नेमकं असं काय झालं होतं? वरवर पाहता हा अपघात दिसत होता, पण अखेर याचं सत्य काय होतं? खरंच या जवानासोबत नेमकं काय झालं की ज्यामुळे हा संपूर्ण महाराष्ट्राला रडवणारा दुर्दैवी प्रसंग घडला? काय आहे या घटनेचं सत्य? चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ठिकाण होतं सातारा जिल्ह्यातील दरेगाव. तेथील मातीत वाढलेले एक उमदे व्यक्तिमत्व प्रमोद जाधव, जे काही वर्षांपूर्वी सैन्यात भरती झाले होते. काही महिन्यापूर्वीच आपली पत्नी जिची गर्भधारणा झाली आहे आणि काही दिवसातच आपण वडील होणार आहोत अशी आनंदाची बातमी जेव्हा प्रमोद जाधव यांना मिळाली होती तेव्हा त्यांना आनंदाचा धक्का बसला होता. ते त्यावेळेस श्रीनगरमध्ये त्यांची पोस्टिंग होती. बर्फामध्ये देशाची रक्षण करत असताना त्यांना ही बातमी ऐकल्यानंतर खूप आनंद झाला होता. पण त्यांना वाटलं नव्हतं ज्या मुलीला आपल्या हातात खेळवायचं होतं, जी मुलगी आपल्या अंगा खांद्यावर खेळणार होती, पण त्याच्या आधीच आपलं आयुष्य संपणार आहे. हा नियतीचा कोणता क्रूर खेळ म्हणावा. एका बाजूला घरात नव्या पाहुणीचं आगमन झालंय, आनंदाचं वातावरण असायला हवं होतं, पण त्या क्षणी नियतीने असा काही घाला घातला की त्या चिमुकल्या लेकीला आपल्या बापाचा चेहरा पाहण्यापूर्वीच त्याच्या अंत्यदर्शनाला उभं राहावं लागलं. साताऱ्यातील परळी खोळ्यात एक असा प्रसंग घडलाय जो ऐकून दगडालाही पाझर फुटेल. सुरुवातीला वाटलं होतं साधा रस्ते अपघात असेल, पण जेव्हा त्या काल रात्रीचा तपास झाला तेव्हा खरा घटनाक्रम समोर आला, तेव्हा सत्य भलतंच निघालं. सिकंदराबाद श्रीनगरच्या बर्फाळ दऱ्यातून शत्रूला धडकी भरवणारा जवान प्रमोद परशुराम जाधव आपल्या गावाच्या उंबरठ्यावर कसा निश्चित पडला होता आणि त्यानंतर हे प्रकरण घडलं. आज आपण एका वीर जवानाचा तो प्रवास पाहणार आहोत की जो श्रीनगरच्या गोळ्यापासून वाचला पण साताऱ्याच्या रस्त्यावर शांत झाला. हा अपघात होता की नियतीचा क्रूर कट होता? शेवटपर्यंत पहा, कारण की आज आम्ही तुम्हाला त्या अपघाताचं असं गुपित सांगणार आहोत की जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. साताऱ्याच्या मातीत वाढलेले एक उमदं व्यक्तिमत्व प्रमोद जाधव यांचं बालपण इतर मुलांसारखं सोपं नव्हतं. लहानपणीच त्यांचं आईचं छत्र डोक्यावरून हरवलं होतं. ज्या वयात मुलांनी आईच्या कुशीत असावं त्याच वयात प्रमोद यांनी स्वतःला सावरलं, घराची जबाबदारी पेलली. आई नसल्यामुळे त्यांच्या मनात एक मोठी पोकळी होती, पण त्या पोकळीला त्यांनी जिद्दीत रूपांतरण केलं. साताऱ्याच्या डोंगर दऱ्यात धावताना ते अनेकदा विचार करायचे की एक दिवस मी स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करेल की माझ्या कुटुंबाला ते सुख देईल आणि जे मला मिळालं नाही. या संघर्षातून त्यांनी भारतीय सैन्य दलात प्रवेश मिळवला. श्रीनगरच्या अतिशय कठीण भागात जिथे मृत्यू पावलोपावली उभा असतो तिथे प्रमोद यांनी अनेक वर्ष देशसेवा बजावली. सीमेवर तैनात असताना त्यांना बऱ्याच वेळा घरची आठवण यायची, तेव्हा ते खिशातला कुटुंबाचा फोटो पाहून स्वतःला धीर द्यायचे. श्रीनगरच्या त्या कडाक्याच्या थंडीतही मनात त्यांच्या घरची ओढ कायम ऊब देत असायची. काही महिन्यापूर्वीच त्यांची ड्युटी चालू होती, पण एके दिवशी घरून एक निरोप आला आणि त्या निरोपामुळे त्यांचं आयुष्य आनंदाने भरून गेलं. खरं तर तो त्यांच्या लग्नासाठीचा निरोप होता. काही वर्षांपूर्वीच त्यांचं लग्न एका गोड अशा मुलीबरोबर ठरलं होतं. त्यांचं लग्न ठरलं, त्यांनी आयुष्यात विचार केला नव्हता की हे लग्न झाल्यानंतर काही वर्षांना जेव्हा आपले कन्यारत्न प्राप्त होईल तेव्हा आपणच ते कन्यारत्न पाहण्यासाठी नसो. अखेर म्हणतात ना, कुठल्या पुढे ज्या आयुष्यात होणार आहे त्याची कल्पना कधीच आधी येत नसती. पण अगदी काही वर्षांपूर्वी त्यांचं लग्न हे थाटामाटात पार पडलं होतं आणि लग्न झाल्यानंतर ते पुन्हा एकदा आपल्या देशसेवेच्या कर्तव्यावर रुजू झाले होते. रुजू होत असताना त्यांना आता आई तर नव्हतीच, पण त्यांच्या पत्नीची आठवण यायची. पण अगदी काही दिवसापूर्वी ते सुट्टीला गेले होते. सुट्टीहून आल्यानंतर काही महिन्यापूर्वी प्रमोद यांना एक निरोप मिळाला आणि त्या निरोपानंतर त्यांचं आयुष्य खरं तर आनंदानं भरून गेलं होतं. ते लवकरच बाबा होणार होते अशा प्रकारे त्यांना फोन आला होता. कल्पनेनं विचार करा, सीमेवर बर्फाच्या वादळात अडकलेला जवान आपल्या पत्नीशी फोनवर बोलतोय आणि येणाऱ्या बाळाची स्वप्न पाहतोय. आई नाहीये पण माझी मुलगी माझ्या आईचं रूप घेईल. तो त्यावेळेस ते त्याच्या पत्नीला म्हणाले होते की मला मुलगीच व्हायला पाहिजे, कारण की माझी आई नाहीये आणि माझ्या आईचं रूप घेऊन माझी मुलगी येईल असं त्यांना होतं. पण आता अखेर मुलगा होईल की मुलगी होईल हे खरं तर देवाच्याच हातात असतं. पण देवाने नियतीने असा खेळ खेळला, त्यांची एक इच्छा पूर्ण केली, पण दुसरी इच्छा काय होती हे अखेर समजलंच नाही. एक मोठी पोकळी होती, त्यांनी त्या पोकळीला जिद्दीत रूपांतर केलं. साताऱ्याच्या डोंगरदऱ्यात धावताना ते अनेकदा विचार करत असायचे की मला होईल तर मुलगीच होईल, आणि अखेर त्यांना मुलगी झाली खरी, पण मुलगी झाल्यानंतर त्यांच्या आयुष्याचा कसा अंत झाला, खरंच तो अपघात होता की कोणतं सत्य होतं हे अखेर आता बाहेर येणार होतं. आई नाहीये पण माझी मुलगी आईचं रूप घेऊन येईल असं ते सहकाऱ्यांना त्यावेळेस त्यांनी आनंदाने सांगितलं होतं.
पत्नीच्या डिलिव्हरीसाठी आणि कुटुंबाला आधार देण्यासाठी त्यांनी ठरवलं होतं की पत्नीची डिलिव्हरी होण्याच्या आठ दिवस आधी आपण आपण आपल्या गावी जायचं, जेणेकरून पत्नीला जर काही तिथे लागलं हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी किंवा इतर काही कामासाठी गरज पडेल, म्हणून ते आपल्या कुटुंबाला आधार देण्यासाठी त्यांनी रजा घेण्याचं निश्चित केलं होतं. काही दिवसापूर्वीच त्यांनी अर्ज टाकला होता आणि अखेर तो अर्ज मंजूर झाला आणि आठ दिवसाआधीच ते त्या ठिकाणी हजर झाले होते. ज्यावेळेस आता ती प्रसूती व्हायची होती, प्रसूतीच्या आधीच ते मोठ्या उत्साहात आठ दिवस आधीच दरे गावात हजर झाले होते. गावी आल्यानंतर त्यांनी सर्वात आधी घराची आवराआवर केली, लहान मुलांचे कपडे पाहिले, पत्नीला आश्वासन दिलं की आता मी तुझ्यासोबतच आहे, काहीही घाबरू नकोस, काही होऊ दे, मी सगळं पाहून घेईल. पण त्यांना काय माहिती होतं की हा आनंद फक्त काही तासांचाच पाहुणा आहे. प्रमोद यांनी मनातल्या मनातच मुलींचं नाव ठरवलं होतं, तिला फिरवायला नेण्याचे बेत आखले होते, तिला कोणते खेळणे घ्यायचे, तिला काय करायचं सगळं साई घेतलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मग त्यांचं काय झालं पुढे, असं काय झालं की ही दुर्दैवी घटना घडली, काय घडलं होतं त्या दिवशी? लोक म्हणतात प्रमोद घाईत होते, पण सत्य काहीतरी वेगळंच होतं. प्रमोद जाधव काही घरगुती कामासाठी आपल्या दुचाकीवरून वाडे फाट्याच्या दिशेने निघाले होते. अखेर तो काळा दिवस उजाडला होता, रस्ता ओळखीचा होता, गाडीचा वेगही नियंत्रणात होता, पण साताऱ्यातील पुरेश भिक्षेकरी गृहाजवळ पोहोचल्यावर एका भरदार आयशर टेम्पो काळ बनून समोरून आला. तो टेम्पो नव्हता तर तो खरं तर यमदेवाचा यमदूत होता की काय, की ज्यामुळे अगदी गाडी नियंत्रणात असताना आपापल्या साईटवर चालत असताना त्या टेम्पो चालकाचा अंदाज चुकला की तांत्रिक बिघाड झाला, काही समजलं नाही आणि त्यानंतर काळाचा घाला घेतला गेला. पोलिसांनी तपास केला तेव्हा समोर आलं टेम्पोने जी धडक दिली होती त्याची तीव्रता जबरदस्त होती, त्यामुळे प्रमोद यांना सावरण्याची एक सेकंदाची संधी मिळाली नाही. ज्या जवानाने सीमेवर मृत्यूला अनेकदा जवळून पाहिलं होतं त्याचा अंत आपल्या घरापासून हाकेच्या अंतरावर झाला होता. हा केवळ अपघात नव्हता तर एक कर्दकपार जवानाचा स्वप्नांचा अंत झाला होता. यांची अपघाताची बातमी गावात पोहोचली, शोककळा पसरली. दरम्यान पत्नीने एका गोंडस बालिकेला जन्म दिला होता. एकाच वेळी घरात मृत्यूचा तांडव, नव्या जन्माचं आगमन झालं होतं. ज्या बापाने आपल्या मुलीला पहिल्यांदा कुशीत घेण्यासाठी हजारो किलोमीटरचा प्रवास केला त्याला ती मुलगी कधी स्पर्श करता आली नाही. ही माहिती नातेवाईकांना समजली तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी राहिलं नाही. नियतीनं हा विरोधाभास अख्ख्या महाराष्ट्राला सुन्न करून गेला. आज सकाळी जेव्हा वीर जवान प्रमोद जाधव यांचं पार्थिव दरे येथे आणण्यात आलं तेव्हा हजारो सातारकर रस्त्यावर उतरले आणि ते विधीच्या वेळी जे दृश्य पाहिलं त्याने उपस्थितींच्या काळजाचा थरकाप उडवला. अवघ्या काही तासात त्या नवजात बालिकेला तिच्या मातेला पित्याच्या शेवटच्या दर्शनासाठी आणण्यात आलं होतं. त्या चिमुकलीने आपल्या बापाच्या कुशीत खेळण्याऐवजी त्याच्या पार्थिवेला वंदन केलं. शासकीय इतमामात मानवंदना देऊन प्रमोद यांना अखेरचा निरोप देण्यात आला. प्रमोद जाधव आज आपल्यात नाहीत, पण देशसेवेसाठी आणि त्यांची त्यागाची ही कहाणी महाराष्ट्राच्या मातीत कायम जिवंत राहील. वीर जवान प्रमोद परशुराम जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद. या घटनेविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.